काय सांग ना. चुहा आहे. चल येताना घेऊ, येताना येताना घेऊ बघा, येताना घेऊ. कोण आहे? पाय पड, पाय पड. हो येतो बाप्पालाच दे. चला. काय केलंय शिवा तू? कढी बनवायची ना. शिवा काय चाललंय तुझं? ऐ, काय चाललंय? काय केलं शिवानी? काय व्हिडिओ नाही काढायचा शिवाचा, शिवाचा व्हिडिओ नाही काढायचा मम्माने. वय ग, बघू मला नाही काढायचा व्हिडिओ, मी काढणार. नाही काढायचा शिवाचा व्हिडिओ नाही काढायचा. बघू मला, बघू बघू मला, बघू वा. बघू ए बघू ए बघू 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 बघू. हात काढ, हात काढ. गुदी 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 गुदी. काढ काढ काढ. ए ते आत्या मार मग शिवा तुला. हा तू कशी हालच वाजवते. कोण आलं शिवा? ए शिवा कोण आलंय? कोण आहे शिवा? कोण आले? कोण आले सांग?
मामी आली का?
कोण आलंय?
पाऊस जोराच ते म्हणजे आणि
डोक्यात द्या, डोक्यात डोक्यात नाही, ते नको, ते नको, ते नको. लागन दादाला, दादाला म्हणा उठ दादा उठ. शाहू म्हण, शाहू दादा, शाहू दादा, शाहू ठेव दादाला. ऐ मालू नको, माऊ मालीन तुला.
उठ ना दादाला ना, उठ
अहो, इथं दोन वाजतील मग.
उठ उठ, जायचंय फिरायला, उठ उठ म्हणाव, उठ लवकर उठ, जायचंय घसरगुंडीवर जायचंय. कुठं जायचंय? ते जायचंय दादाला, उठ लवकर, अरे खावा ना जायचंय म्हणून असं असं कर, उठ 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 कर, उठ दादा उठ, पलत कर म्हण दादा उठ कर तसं लवकर उठ म्हण, असं कर, लवकर उठ कर, चल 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 असं कर, असं कर, चल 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 कर, लवकर लवकर चल. त्याला पा दे, गालाला पा दे, चल उठ ना दादाला ना, उठ ना दादा, इथे ये, इथे इथे येऊन बस, इथे येऊन बस, उठ दादा उठ उठ असं म्हणा, उठ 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 कर. उठला दादा उठला, ए दादा उठला, दादा उठ, दादा उठ. पादे गालाला पादे दादाच्या, एक पादे. पल्ले एकदा, पल्ले एकदा, एक पादे अजून एक. आ, छान आहे ना दादाला. उठ लवकर, चल चल चल.
शौर्या, काल मम्मी कुठं पडली बाळा? कुठं पडली मम्मी?
हे शिवा, शिवा इकडे बघ, दोन दोन गँग
ते काय म्हणते ऐका, ते म्हातारं काय म्हणते, माझ्या नाव जागा आहे ना ते मला सांग.
इकडे कर ना. हे काय, हे काय शिवा,
उंदीर उंदीर कोण?
काय सांग ना.
चुवा
चुहा आहे. हम्म,
उंदीर हे चुवा नाही,
चुहा आणि उंदीर एकच. हम्म,
आणि आतमध्ये घेऊन
गणपती बाप्पा आहे आतमध्ये.
त्यांच्या त्याच्यामुळे हत्ती चार.
हम्म, डोकं ग.
पाय पड बाप्पाच्या इकडे.
दादाला आवाज दे. चल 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 दादा चल, चला आले.
शिवा
फोडलेलं आहे का चुकलं काय दे ना थोडंसं.
चल, काय घ्यायचं शिवाला? काय घ्यायचं? चल येताना घेऊ, येताना येताना घेऊ बघा, येताना घेऊ. चल येताना येताना घेऊ बघा, पै घेऊ. यस, बाप्पाचे पाय पडून येऊ पहिलं, मग घेऊ. आधी बाप्पाचे पाय पडायचे बघा. चल ए बुबू, चल चल चल. ए तू पण चल का, मी तुझ्या मागे चालेल पटपट. चला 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 चला. अगं बाई, माव का गेली उचलायला माणसं. आलं शिवा, चल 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 चल. अगं अगं चल. चला चला चला. यो बघ दे, सात वाजले पा. चल शिवा, पकड खाली चल. कोणता झालाय बाई? कोण आहे शिवा? हे हे कोण आहे? हे कोण आहे? पाय पड, पाय पड. पटापट डोका पादिला बरं चल. पड इथं पाय पडायची बघ आता. पड पाय. अं. हा पड पाय पड, पाय पड बाई. डोकं ठेव, डोकं ठेव, पाय पड. हम्म. चला चला शिवा, शिवाच ग खाऊ दे ती. बाप्पाच खाऊ येतो, बाप्पालाच दे. चला चल, ठेव दे, ठेव दे बाप्पाला खाऊ, ठेव दे जा. हा चला, हा येते म्हणा मी. हा चला.
शिवा, ए शिवा, नाही जायचे तिथे. अगं नाही जायचे, नाही जायचे. आम्ही चाललो, आम्ही चाललो गाडीत. चल तू पण. तुला यायचे का? चला चल, तुला यायचे. चला चला चला. होय अगं बाप्पा, मॉल वरती भूत बाबा आहे बघ का. जातो वरती भूत बाबा आहे, जातो. जा भूत आहे, जा भूत आहे, भूत भूत आहे, भूत हुंदला.